छत्तीस हजार रुपये टन होतं आता झालं साठ हजार रुपये टन घ्या चील हा कमळाबाई तमळाबाई घ्या कमळाबाई सांगतो रो घड्या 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 काय चाललंय मला तर काय कळतच नाही त्याच्यामध्ये रेती दीड हजार रुपये परास्ती मिळायची आता झाली सहा हजार रुपये घ्या कमळाबाई त्याच्यामध्ये दुचाकी पन्नास हजाराला मिळायची आता झाली नव्वद हजाराला तस काय वाटतंय वाटतंय आता कसं वाटतंय त्याच्यामध्ये गॅस सिलेंडर साडेतीनशे महिला इथं जवळ बसल्या साडेतीनशे सिलेंडर एक हजार पन्नास झाला की नाही तिप्पट वाढला कसा आता स्वतः करताना कसं बरं वाटतंय काय तुम्ही मला सांगा कोणत्या अधिकाऱ्यांना मत मागायचा त्याच्याबद्दल बोला बेरोजगारीच्या बद्दल माझ्याशी क्लिप दाखवली जयंत पाटलांनी अहो आपल्या चाखानं दीड लाख कोटी गुंतवणुकीचा कारखाना दोन लाख मुलं मुली कामाला लागली असते गेला गुजरातला काय केलं भाजपनी मुख्यमंत्री काय करत होते